मित्रमंडळींनो, आज आपण जात आहोत पालघरमधले गणपती पाहण्यासाठी. चला जाऊया आपण, बघूया पालघरमधले गणपती. आपण आलेले उत्कृष्ट मित्रमंडळ सार्वजनिक श्री गणेशोत्सव. ह्या गणपतीला एकशे एकतीस वर्ष झालेले आहेत.
आता या या प्रकार.
फुलाचा राजा पाहण्यासाठी, फुलाचा राजा पाहण्यासाठी आलेले आहेत आपण. तुम्ही पाहू शकता, बिकानेरमध्ये जातात ना, तिकडे आहे फुलाचा राजा. हे डेकोरेशन पाहू शकता, सगळे फुलं आहेत, ती ओरिजिनल फुलं आहेत. हे दरवर्षीप्रमाणे इकडे जे डेकोरेशन असतं ते फुलाचंच करतात आणि सगळे ओरिजिनल फुलं असतात ते सगळे. तुम्ही पाहू शकता, बघा आता तुम्ही कसं डेकोरेशन केलेलं आहे. आहेत शुक्ला कॉम्पाऊंड इकडे आरती पण चालू आहे.
शुक्ला कंपाऊंडचा राजा. हा गणपती शुक्ला कंपाऊंड मधला आहे, तुम्ही पाहू शकता बघा. आणि आम्ही गेलो तिकडे आरती पण चालू होते. कांता हॉस्पिटल आहे ना, त्या साईडलाच आहे शुक्ला कंपाऊंड, तिथे हा गणपती आहे. आपण आता पाहूया पालघरचा रेल्वेचा राजा. हे पालघर स्टेशनलाच आहे गणपती आपलं सार्वजनिक बसलेला आहे. मध्य पालघरचा गणपती बघण्यासाठी तर बघूया.
नाही ना, संध्याकाळी ॲड्रेस पडला कबड्डी घेताना.
आपण पालघरचा सम्राट पाहूया. पालघरचा सम्राट, मग डेकोरेशन चांगलं केलेलं आहे. युवा सेना पालघरचा सम्राट. जुना पालघरला नेहमी ना दरवर्षीप्रमाणे बावीस फुटाचा गणपती आहे. इकडे वीस फूट बावीस फूट असा गणपती असतो तिकडे. त्यांचं पाहू शकता तुम्ही.
बघायला.
जय श्रीराम. तुम्ही पाहू शकता जुना पालघरचा महागणपती, तुम्ही त्याचं रूप पण पाहू शकता गणपतीचे बघा. आणि इकडे वीस फुटाचे बावीस फुटाचेच गणपती असतात तिकडे दरवर्षीप्रमाणे. आणि इकडे गौरी पण बसलेल्या आहेत, गौरी माता. बघा.
हा मंडळ तुम्हाला पाहायला मिळेल चार रस्त्याजवळ. गौरी पण बसले बघा.
तिथे आता गौरी माते पण बसलेली आहे.
आपल्याला गौरी मातेचं दर्शन पण झालेलं आहे.
हा चार रस्त्याचा राजा आहे.
एक दत्त एक दंत मित्रमंडळाचा गणपती आपण पाहूया आपण. विशेष कार्यक्रम पण आहेत, पाहू शकता. आणि चांगलं डेकोरेशन पण केलं आहे तिरुपतीचं. केदारनाथ आहे, मग जटायू जटायू. पालघर जिल्ह्यातील मानाचा पहिला गणपती साईनगर. आता आपण साईनगरमध्ये आलेले आहेत. किल्ले सुवर्णदुर्ग, पन्हाळा किल्ला, विशालगड इकडे बघू शकता तुम्ही. लोहागड आहे, रायगड,
वो देख लर्न करो.
प्रतापगड, ऐतिहासिक किल्ले थोडे आपण लावले बॅनर. नगरचा राजा साईटून
अख्खा पालघर फिरला पण कुठे मोदक नाही भेटला.
ये बंद कर दे, वही चल रहा है. अरे पॅडे हमने बुक दे, बुक दे, हा पॅडे घ्या.
साईबाबाचं मंदिर पण आहे मागे.
आणि साईनगरमध्ये भाऊ भेटले, त्या भाऊने विचारलं तुमचं चॅनलचं नाव काय, त्यांना सांगितलं भटकंती Vaibhav pagdhare असं चॅनल आहे. त्या भाऊने माझ्यासमोरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं असं तुमचं असं.